नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने बोलक्या बाहुल्यांच्या माध्यमातून मनोरंजनात्मक पद्धतीने सिल्लोड शहरातील वेगवेगळ्या वार्ड, चौक, सार्वजनिक ठिकाणी सर्व स्त्री पुरुषांना मतदानाचे महत्त्व, नियम व मतदान केंद्रात मिळणारी मदत याविषयी शंभर टक्के मतदान व्हावे यासाठी जनजागृती करीत आहे. निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या सूचनेप्रमाणे स्वीप कक्षातर्फे मोहीम राबवण्यात येत आहे. स्वीप टीमचे राजीव फुसे, किशोर जगताप यांच्या मार्गदर्शनात श्रीमती सरला कामे, अशोक काळे, श्रीमती शालिनी काळे, राजू आठवले देशमुख, शुभम कुमावत आदींचा समावेश होता. गाव दर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेके, छत्रपती संभाजीनगर.
जातील. योग्य उमेदवारासाठी योग्य बटन दाबायचं आहे बरं. कलर मात्र लक्षात ठेवा. नगराध्यक्ष गुलाबी रंग, नगरसेवक पांढरा आणि निळ्या रंगाची मतदान पत्रिका.
नक्की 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 जाणार बरं का मतदान करायला आणि आमच्या आजूबाजूच्या लोकांना पण सांगणार. काही निवडणूक आयोगामार्फत काही विशेष संदेश आहे का आमच्या लोकांना?
आणि मग आवाज शंभर टक्के मतदान झालं पाहिजे. मतदानाची टक्केवारी वाढली पाहिजे. मतदान करायचं दिवसाला सुट्टी नाही काही घ्यायची. आपलं मतदान बहुमूल्य आहे. जेव्हा तुम्हाला सकाळी सात वाजेपासून तो पाच वाजेपर्यंत टाइम भेटल तेव्हा जायचं आणि मतदान करायचा, लोकशाहीचा अधिकार बजवायचा.
वा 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 वा.